केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची काल एकनाथ शिंदेसोबत बैठक झाल्याची माहिती आहे. पुण्यामध्ये काल दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती सध्या समोर येते. महायुतीमध्ये समान निधी वाटप करण्याची शिंदेंनी शहांकडे मागणी केल्याचं समोर येत आहे. तर शिवसेनेच्या फाईल वेटिंगवर राहत असल्याची ही तक्रार केल्याची माहिती समोर येते. शिवसेनेचे मंत्री आमदारांच्या विकास कामामध्ये अडथळे येत असल्याची तक्रार ही शिंदेंनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे केल्याची माहिती समोर येते. प्रतिनिधी आवेश तांदळे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. या संदर्भातला अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. आवेश,
काल अमित शाह हे स्वतः पुण्यात मुक्कामी होते. त्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे सुद्धा काल पुण्यात गेले होते. रात्री 12:30 वाजता ही बैठक झाली अशी सूत्रांची माहिती आहे. या बैठकीत 2-3 मुद्दे एकनाथ शिंदे यांनी अमित शाह यांच्याकडे सांगितले आणि काही मागण्या केल्या आहेत. महायुतीत समान वाटप व्हायला पाहिजे अशी सुद्धा एक मागणी आहे. कारण की आपण बघू शकतो अधिवेशनात हा प्रश्न आला होता की एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला कमी निधी दिला आणि त्यावर बरेच मागणी केली होती की आम्हाला जास्त निधी द्यायला पाहिजे होता, पण कमी निधी दिलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे 2-3 दिवसापूर्वी जे ST कर्मचारी वेतन आहे ते फक्त 56% दिलं होतं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांना स्वतः मध्यस्थी करावी लागली आणि त्यांनी तिथून फोन करून सचिवांना सांगितले बाकीचे 44% वेतनही लवकर करा आणि काल ते वेतन ST कर्मचाऱ्यांना मिळाले. हे 2-3 गोष्टी एकनाथ शिंदे यांनी अमित शाह यांच्याकडे केल्याची सूत्रांची माहिती आहे. तसेच एकनाथ शिंदे यांच्या आमदाराच्या असेल किंवा मंत्र्याच्या जे फायली रोखल्या जातात, वेटिंगवर ठेवल्या जातात, त्याच्यावर अर्थमंत्री सही करत नाही असा सुद्धा एकनाथ शिंदे यांनी अमित शाह यांच्याकडे सांगितलेलं आहे. आता थोड्याच वेळात सह्याद्रीवर अमित शाह यांच्या उपस्थित बैठक होणार आहे. त्या संदर्भात या विषयावर सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे. आज रात्री मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. विक्रांत.
बरं, आता या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते, काल शिंदेंनी केलेल्या तक्रारी संदर्भात काही चर्चा होते का, हे आपण पाहूच. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी. तर या बैठकीबाबत खासदार सुनील तटकरे यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण तेही पाहूया.
आज मी सांगितलं याच्याखेरीज काही चर्चा नाही. अतिशय मोकळेपणाने संवाद मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सर्वच मंत्री महोदयांचा अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये होता. ज्यामध्ये साधं सुरुवात महाराष्ट्रात जेवण होतं. आता बाकी नेहमीचा काय विषय.